या लाईव. कसे आहेत सगळे? मग सगळे मस्त म्हणजे जेवण झालं का तुमचं? पिले कॉक्रोच कॉक्रोच ते ते ते. जेवण झालं का तुमचं? अरे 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 अरे, लय तंग करतो नाही ते. जेवण झालं का तुमचं? आज खूप दिवसांनी लाईव्ह आले मी. गरम होते खूप, इतकं गरम होतंय. मी सकाळी पण आंघोळ केली ती, आता पण आंघोळ केली तर मला सर्दीच झाली. सुदेश म्हणते की काय तुझं वेगळंच आहे, इथं गरम होते आम्हाला आणि तुला सर्दी झाली. आता मी दोन टाईम आंघोळ केली. तसं रोज करते, पण कधी कधी होतं मला. आत्ताच थोडा वेळ झाला की 11 वाजता की किती वाजले आत्ता? थोडं वेळ झालं. पिल्लू, जेवण वगैरे झालं तुमचं? खूप गरम होते, इतकं गरम होते ना, लय म्हणजे लय. तुमच्या इकडं गरमी आहे का नाही सांगा नक्की. इथं तर खूप इतकं गरम होतंय लय. पहिले ह्याच्या आधी असायचं. पिल्लू, दरवाजा उघड. ह्याच्या आधी पहिलं असायचं गरम, पण इतकं नाही. या वेळेस तर खूपच गरम आहे. तापमान ह्या वेळेस खूप आहे. दरवाजा लाव पिल्लू, दरवाजा लाव. ह्याच्या आधी 30-35 असायचं तर नाही का तापमान, पण हे आत्ता 3-4 दिवस झालं, म्हणजे जास्त दिवस झाला असेल, 41-42 होते. आज 41 होतं. 2 दिवस आधी का काल, काल रविवार होता ना, हां काल आहे ना, नाही रविवारी, रविवारी रविवारी 43 होतं वाटतं आणि आज 41 आहे पुण्यामध्ये. खूप गरम होते. आम्ही अकोल्यामध्ये गेलतो, तिथं पण गरम होत होतं खूप, पण घरात कूलर वगैरे होतं तर काय वाटत नव्हतं. इथं कूलर नाही, इथं फॅन आहे फक्त. तर काय नाही, रात्रभर आमची एक खिडकी आहे ना, ती रात्रभर उघडी असते, तर तिथनं हवा येते तर काय नाही वाटत, पण जास्त येत पण नाही हवा. आज मी खूप दिवसांनी टिकली लावली नाही तर ते गंध असतो ना बघा, तेच मी लावत असे. आज टिकली लावते, लावली का तर नैतिक मला टिकली म्हणजे काढून टाकतो तो, तो टिकली ठेवतच नाही.
ए डुकू कायला भाऊ इकडे.
टिकली लावली त्यांनी बघितली की काढून टाकतो. आता आंघोळ वगैरे केली तर टिकली लावली तर त्याचं काही लक्ष नाही, जेव्हा लक्ष जाईल तेव्हा तो काढूनच. <clears throat> नैतिक, मी पण केली आंघोळ, नैतिक पण घातली, आम्ही दोघांनी आंघोळ केली. मला झाली सर्दी.
जेवण झालं का नाही? आमचं आता जेवण होणार आहे. आज उशिरा जेवण. तसं पण उशीरच असतं आमचं, 10:30 11लाच असतं. आज थोडा उशीर. आज मी खूप दिवसांनी, 3-4 दिवसांनी लाईव्ह आले मला वाटते असं. आणि व्हिडिओ पण मला पोस्ट करायची, पण माझे व्हिडिओज पोस्ट होत नाही आहे. ते मेमरी फुल असल्यामुळे माझे व्हिडिओज, मी तुम्हाला सांगितलं तर माझं मेमरीचा ते प्रॉब्लेम आहे, मोबाईल खराब होईल माझा, तर ते माझे व्हिडिओज पोस्ट होत नाही आहे. म्हणजे ते एडिट केले ना, ते डाउनलोड होत नाही, मग मी व्हिडिओज पोस्ट करू शकत नाही. ते आम्ही गेलतोत ना गुणवंत बाबांना, ते लाखनवाडीला, तर तिथले व्हिडिओ पोस्ट करायचं आहे मला, पण ती व्हिडिओ काय पोस्ट आता माझं काय होई नसते. मी किती व्हिडिओ डिलीट केले, फोटो डिलीट केले, ॲपसुद्धा कोणते कोणते ॲप होते ना ते सुद्धा डिलीट केले, पण नाही होत, होतच नाही. सर्दी पण झालेलं आहे. जे कोणी माझ्या चॅनलवर नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. येऊ नाही ते बघा, दरवाजा उघडतोय. हे बघा, बाहेर अंधार आहे. नैतिक, बाहेर अंधार आहे. त्याला आता ते दरवाजा उघडतोय, ते दरवाजा उघडतोय, बाहेर जातोय एकटाच. त्याला भीती दाखवली तरी भेट नाही, बिलकुल नाही भेट. काय लहान बाळाचं काय पण खेळत बसते. ते पावडरचं स्टिकर असतं ना बघा, ते आपण वरून काढतो, ते ते स्टिकर आहे. कोण आलं, कोण आलं?
थोडा वेळ राहून द्या.
लाईव्ह आलो तर आम्ही लाईव्ह. ही माझी बहीण, माझी बहीण आली तर माझी.
थोडं राहून दे, पुढे झोपायला लागलेलं, जेवण नाही. पण म्हणून किती जण येतात? ए, थोडा ठेवू इथंच.
2 1K.
ए बारके, थोडं राहून दे.
हे बघा किती खुश झाले नाही ते.
इकडं बघ, थोडं राहून दे. मग चिकनची भाजी इकडं हे केली मटणाची, तर ते खाई ना, तर मम्मी चिकन आणलं तर ते असं थोडंसं खाईन. झोपा लागलं तर येऊ म्हणला. मी म्हणलं याचं खालचं आले, थोडं लागलं पोर सगळे बाहेर जातात हे बघ.
ते का 12 वाजता असते जेवणाच्या टायमात.
पण ते आहे, पण अवतार पण बघ ना माझं.
इथं बघा तमाशा चाललाय.
चल.
रात्रीचे 12 वाजलेत आणि बघा कोण आलं तरी पाहुणे.
चल चल, जा बस. दीदी, मग कसला आणलीस गं मला तू? कसला म्हणलीस?
हाय का इथं आम्हाला झोपायचंय, जेवण ते करायचंय. आणि बघा, कधी पण उठून कधी येते.
चल ना.
बिंदास येऊन घरात घुसते बघा हे.
चल चल मॅ.
बघा.
जा बस. ए, नको राहिली.
चल ये. दीदी, फोन बघत बस, अंकल काय नाही करत तुला, मारत नाही.
तुला पण चल, चल, थोडं
काय बाहेर लय तर वैताग येतो तुम्हाला वाढायला.
अगं, थोडं खेळ. चल चल पिलू, चल.
काय आयो, कटिंग केली हे बघा.
रिक्षात, रिक्षात.
कटिंग केली दादानी.
रिक्षात, रिक्षात.
विराजनी कटिंग केली छान छान.
ए, चला गं, चला.
गावाला काय जायचं तुम्हाला?
6 तारखेला जायचं होतं. आज सोनल म्हणजे 7 तारखेला सुट्टी देणार आहे, 21 तारखेला.
तिने मला फोन केला.
माहित नाही, पण म्हणलं त्याच्यामुळे म्हणलं अवघड व्हायचं. तर म्हणलं मग घरात का असं म्हणलं आपण असं काय वाटणार नाही तर काय.
तीन दिवस पण तिला सुट्टी.
तर ती म्हणती जाऊन दे, मग 17 तारखेला सुट्टी काढ. 17 तारखे ते 22 तारखेला सुट्टी काढली.
मला म्हणले 3 दिवस.
आणि मला मी तिला म्हणलं, तिला स्वतः मी म्हणलं, तिला विचारलं. आता म्हणती 7 लाख 7 तारखेला बघ, 6 तारखेपासून तर 12 तारखेपर्यंत तर दिन म्हटलं तर चल म्हणलं डायरेक्ट काय होत नाही. ते म्हणते.